कोपरगाव मतदारसंघातील रौंदे गावातील 40 आदिवासी कुटुंबांना पाटबंधारे विभागाने अतिक्रमण हटवण्याची नोटीस दिली होती. या रहिवासी नागरिकांच्या पुनर्वसनाची कोणतीही व्यवस्था न करता त्यांना बेघर व्हावे लागणार होते. त्यामुळे हा निर्णय दुर्दैवी असल्याने आदिवासी समाजाची अन्याय होत असल्याची भावना निर्माण झाली. यामुळे एकलव्य संघटनेच्या वतीने या अन्यायाविरोधात सोमवार 17 मार्चपासून कोपरगाव तहसील कार्यालयासमोर बिराट आंदोलन सुरू होते. 24 मार्च ही माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांची जयंती प्रेरणादिन म्हणून सर्वत्र साजरी केली जाते आहे. स्वर्गीय कोल्हे यांचे मोठे काम आदिवासी समाजाच्या बद्दल होते. आदिवासी दाखले, जागा, रोजगार, घरे, उपजीविकेसाठी पशुपालन प्रकल्प असे असंख्य प्रश्न त्यांनी मार्गी लावले होते. आदिवासी समाजासमोर वर्तमान स्थितीत उद्भवलेला प्रश्न सुटण्यासाठी सुरू झालेली ही मोहीम त्यांच्याप्रती प्रेरणारूपी आदरांजली आहे असे चित्र बघायला मिळाले. आदिवासी समाजाच्या जागेच्या प्रश्नाची समस्या सुटण्यासाठी माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांनी त्यांची भेट घेतली. प्रशासकीय पातळीवर प्रयत्न करून पुढाकार घेत आदिवासी कुटुंबांना पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे असे आश्वस्त केले. शासन स्तरावर आणि प्रशासनाला पाठपुरावा करून नवीन जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन चर्चेदरम्यान दिले. त्याचवेळी प्रशासनाच्या वतीने सकारात्मक प्रतिसादामुळे आंदोलकांनी आपले उपोषण मागे घेतले आणि एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. या आंदोलनात महिला, पुरुष आणि लहान मुले यांचा 7 दिवसापासून उन्हात ठिय्या सुरू होता. सुरुवातीला शांत असणारे हे आंदोलन दिवसेंदिवस मात्र तीव्र होत झाल्यानंतर अखेर प्रशासनाला दखल घ्यावी लागली. पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी संदीप दळवी आणि कोपरगाव तहसीलदार महेश सावंत यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना नवीन जागा देण्याचा प्रस्ताव सादर करून ही समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला आहे.
कोपरगाव तालुक्यातील आमचं रौंदा येथील जे आदिवासी कुटुंबांचं अतिक्रमण हटवण्यासाठीचं इरिगेशननी नोटिसा दिल्या होत्या आणि त्यानंतर त्या आदिवासी बांधवांसमोर एक प्रश्न निर्माण झाला आणि जवळजवळ 40 कुटुंब आहेत की गेल्या आठवडाभरापासून इथे तहसील कार्यालयासमोर बिराड आंदोलन सुरू केलं आणि विशेषतः या आंदोलनात महिला, अगदी छोटी लहान मुलंसुद्धा आहेत. उन्हाचा तडाखा खूप आहे, इतकं ऊन आहे आणि इथेच त्यांनी बिराड थाटलेला असल्यामुळे हा प्रश्न तसा गंभीर आहे हे लक्षात घेऊन माझ्याशी एकलव्य संघटनेचे प्रमुख उत्तम भाऊ पवार, निलेश भाऊ ठाकरे, आमचे जितेंद्र भाऊ रणशूर ही सगळी मंडळी बोलल्यानंतर आणि आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, आमचे उपसरपंच ऋषिकेश कदम आणि या सरपंच आपले ते सदस्य सर्व यांच्याशी संपर्क झाला होता. तर सगळ्यांसाठीच हा विषय थोडासा जिव्हाळ्याचा, माणुसकीच्या भावनेतून हा प्रश्न मिटावा असा हा होता. पण ह्या आदिवासी बांधवांना किती दिवस ह्या बिराड आंदोलनात त्रास सहन करावा, विशेषतः महिलांनी आणि लेकराबाळांनी, त्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र बसून BDO साहेब, तहसीलदार साहेब विशेषतः त्यांच्या स्तरावर ते प्रयत्न निश्चित चालू होते, परंतु काही कायदेशीर मुद्दे असतात.
आणि त्या मुद्द्यांवर आज चर्चा त्यांनी केली. आम्ही एकत्र मीटिंग केली आणि विशेषतः आज स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती आहे आणि साहेबांनी आदिवासींसाठी तालुक्यामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. विशेषतः हिंगणीतील आदिवासींना जमीन मिळवून दिली, बऱ्याच ठिकाणी खावटी कर्ज असतील, गाई म्हशींचं वाटप असतील, रोजंदारीसाठी मालवाहतूक गाड्या असतील, आदिवासी बांधवांनी शिकावं, अगदी फार हवाई सुंदरी व्हावं आदिवासींच्या मुलींनी, त्यांना शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी साहेबांनी एक स्वतंत्र ऑफिसमध्ये व्यवस्था केलेली होती आदिवासी बांधवांसाठी. आणि जणू काही हा विषय आज साहेबांच्या आशीर्वादाने मिटतोय असं मी आजच्या दिवशी मानते. स्वर्गीय कोल्हे साहेबांचं एक आदिवासींचं जिव्हाळ्याचं नातं होतं आणि त्याच्यामुळे हा विषय आज निश्चित थोडा मार्गी लागतोय, पुढे जातोय. याच्यासाठी आम्ही इथं चर्चा केली आणि मग उत्तम भाऊंनी, निलेश भाऊंनी त्याला साथ दिली आणि इथे आदिवासी बांधवांची त्यांनी चर्चा केली. त्यानुसार ग्रामपंचायतचा एक ठरावही आलेला आहे आणि तहसीलदार साहेब म्हटले तसं आता आपण भूमिहीन दाखला, महाराष्ट्रात कुठं जमीन नाही म्हणजे रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड ही जी काही डॉक्युमेंटचा विषय असेल ते आपण आपल्या पातळीवर 1-2 दिवसामध्ये ते कॅम्प लावून ते निकाली जर लावलं तर निश्चित कलेक्टरच्या पुढच्या किंवा मंत्रालय स्तरावर महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची मदत घेऊन या आदिवासी बांधवांना हक्काचं घर कसं मिळवून देता येईल याच्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू.
कॅम्प मोडवर
तर माझी विनंती आहे, हे काम पुढे आता सरकलेलं आहे आणि ग्रामपंचायतचा ठरावही आपल्यापाशी आहे. तर आता आपण सगळ्या आदिवासी बांधवांनी आपलं हे बिऱ्हाड आंदोलनाला थोडंसं थांबून आम्हाला संधी द्यावी आपली सेवा करण्याची आणि आपल्याला पुनर्वसन आपलं कसं करून देता येईल. पण ते पुनर्वसन होईपर्यंत आपल्या घराला थोडासुद्धा धक्का लागणार नाही आणि कुठेही त्याच्यावर जे अतिक्रमण जरी असलं, नोटिसा जरी आल्या तरी आपण जोपर्यंत हा विषय निकाली लागत नाही तोपर्यंत आपल्याला कुठली हानी पोहोचणार नाही आणि आपण बेघर होणार नाही याची काळजी आम्ही सगळे प्रशासकीय अधिकारी आम्ही निश्चित घेऊ, एवढं या निमित्ताने सांगते. हा विश्वास आदिवासी बांधवांनी ठेवावा.
आदिवासी समाजातील बांधवांचं जे बिराड आंदोलन या ठिकाणी मागच्या 7-8 दिवसापासून आहे, वारंवार आमच्याकडनं त्यांच्या आंदोलन थांबवण्यासाठी आमचं सहकार्य पूर्णपणे आहे याची जाणीव करून देऊन त्यांना विनंती केलेली होती. त्यानिमित्त आज त्यांनी देखील शब्द दिलेला आहे आणि प्रशासन 100% आपल्या मागणीला सकारात्मक आहे. फक्त कायदेशीर बाबींना आम्हाला काही जेवढा वेळ लागणार आहे तो वेळ लागणार आहे, तेवढा वेळ अवधी आम्हाला त्यात उपलब्ध करून द्यावा अशीच आमची विनंती राहील. याच्यामध्ये जे बेघर आहेत, ज्यांना कोणालाही घर नाही आहे, ज्यांची स्वतःची जागा तिथं नाही आहे, अशा सगळ्यांना, हे तर तुम्ही 40 जण आहेत, याच्या व्यतिरिक्तही 4-5 जण कोणी आणखी गावात विसरलेले असतील, त्यांचे जरी पात्र असतील तर त्यांचे पण नावं आपण टाका. ग्रामपंचायतनं ग्रामपंचायतचा ठराव घेतलेला आहे, त्याच्यावर त्यांनी ठरावामध्ये तुम्हाला भूमिहीन असल्याचा दाखला, आम्ही कॅम्प लावून त्या ठिकाणी दाखला एक एक दोन दिवसाच्या आत आपण कॅम्पच लावू तिथं. तलाट्याच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना जमिनी नाही आहेत त्यांना भूमिहीन असल्याचा दाखला आम्ही तिथं उपलब्ध करून देऊ. त्यानंतर शेत जमीन नसल्याचं एक तुमचं प्रतिज्ञापत्र लागतं, रेशन कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं. या गोष्टींची पूर्तता करून तुम्हाला द्यावं लागेल तिथं ग्रामसेवकांकडं. आणि त्यानंतर हे 40 जणांची जी लिस्ट आहे किंवा हे आहे ते ग्रामपंचायतच्या ठरावासहित BDO साहेबांकडे येईल, ते आमच्याकडे येईल, ABCDमध्ये आमच्याकडनं प्रस्ताव जाईल. आणि ताईंनी पण आपल्याला असा शब्द दिलेला आहे की ते आपण फॉलोअप याच्यात करतील, तर निश्चितपणे तुमचा हा प्रश्न मार्गी लागेल असं.
रौंदे येथील पाटबंधारे विभागाच्या जागेमध्ये राहणारे जे मंडळी आहेत त्यांना पाटबंधारे विभागानं नोटीस दिल्यामुळं त्यांना स्वतःचं हक्काचं ग्रामपंचायतच्या गावठाणामध्ये जागा मिळावी यासाठी 17 तारखेला त्यांनी बिराड आंदोलन चालू केलं होतं. 17 तारखेलाच मी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली होती व त्यांना पत्र दिलं होतं की जी 4.60 हेक्टरची जागा अजून शिल्लक आहे ग्रामपंचायतची ओपन, काही जागा एका महिलेला दिलेली, काही वन विभागाचे 4.60 हेक्टरमध्ये पुनर्वसनासाठी त्यांचा ठराव मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल असं त्यांना सांगितलं होतं. परंतु त्यांना ठोस आश्वासन मिळेपर्यंत आम्ही उठणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्या हिशोबानं आम्ही लगेच तात्काळ मोजणी करून आता मोजणीचा नकाशा पण प्राप्त झालेला आहे आणि ग्रामपंचायतनं आजच्या मासिक सभेत ठराव घेऊन काही कागदपत्रांची पूर्तता त्यांनी करायची. लाभार्थ्यांनी रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, महाराष्ट्रात कुठेही जमीन नाही, भूमींचा दाखला, आधार कार्ड असे जे कागदपत्र आहे हे कागदपत्र त्यांनी पुरवल्यानंतर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात येईल. कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी बुधवारी जे परवाच आपण तिथं रौंदा इथं एक कॅम्प आयोजित करतो आहे आणि सर्व लाभार्थींना तात्काळ कागदपत्र उपलब्ध होतील व हा प्रश्न तातडीने कसा मार्गी लागेल याचा प्रयत्न आमच्या शासकीय पातळीवरून नक्की होईल.
आंदोलन या ठिकाणी चालू होतं. एकलव्य संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून व आमचे समस्त आदिवासी रौंदेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन जे चालू आहे, तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी आमदार स्नेहलता ताई या ठिकाणी भेट देण्यासाठी आल्यात. त्याचबरोबर आजचं जे औचित्य साधून शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती हे साधून या ठिकाणी आपली भेट या ठिकाणी झाली. तर आमचे जे मागणी होती का आमचं पुनर्वसन करण्यात यावं आणि अजूनही आम्ही ते सांगितलेलं आहे का आजही BDO साहेब या ठिकाणी आहेत, सर्व काही आहेत. आज या ठिकाणी ग्रामपंचायतीचा जो ठराव आहे ह्यो मीडियासमोर या ठिकाणी घ्यावा अशी मी विनंती करतो. कारण का का आत्तापोतर जे मागणी आता ताई या ठिकाणी बसलेले आहेत का ग्रामपंचायतनं आम्हाला एक काळ असं सांगितलं का आमच्याकडे गावठाण शिल्लक नाही आहे. तर आज आमच्याकडं आम्हाला आदिवासींचं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोल्हे साहेबांचे आदर्श असतील हे सर्वांचं जे अनुसरून आम्ही संघटनेतनं ढवळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आज आनंद वाटतोय का आत्तापोतर भिल्ल समाज हा फक्त काट्याकोपाट्यात राहिलेला माणूस आहे आणि संविधानाने जे बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या माध्यमातून जे आज आम्ही आंदोलन उभं केलं, 8 दिवस झाले आणि आज ताईंनी जो प्रतिसाद दिला तर आत्तापोतर फक्त आदिवासी समाजाला एक अडाणी म्हणून समजलं जायचं, तर आज आनंद वाटतो का आदिवासी समाजानं ग्रामपंचायतला हे लेटर दिलं, ठराव घ्यायला लावला आणि आज आमचं पुनर्वसन हे 7 हेक्टर जागेमध्ये आज पुनर्वसन होत आहे. आणि त्यांनी शब्द दिलेला आहे का जे कागदपत्र अपुरे आहेत ते लवकरात लवकर तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब कॅम्प घेणार आहेत. तर येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. समस्त मीडियाचे प्रमुख कोपरगाव तालुक्यात जी मीडिया आहे, संपूर्ण चॅनल आहेत, एकच नाव घेत नाही कारण संपूर्ण मीडियावाल्यांनी आमचा जो प्रतिसाद दिला पेपरवाल्यांचा, म्हणून एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. ताई साहेबांचाही आभार व्यक्त करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो का जो कधी तळागाळातला माणूस या इथं आला नाही तो येण्याचं कारण त्या ठिकाणी होतं. आता असाच जो लढा दिला याला यश सर्वांच्या मते या ठिकाणी आलेलं आहे. तर आमचं पुनर्वसन जवळजवळ आम्ही जे पाहिलं स्वप्न आहे ते पूर्ण होत आहे. म्हणून आजचं जे बिरड आंदोलन आहे तर आम्ही त्या ठिकाणी इथून निघाल्यानंतर त्या ठिकाणी शिफ्टिंग होणार आहोत. म्हणून हे आनंद घेऊन या ठिकाणी आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत.
कोपरगाव मतदारसंघातील आदिवासी समाजाच्या प्रश्नांना सोडविण्यासाठी स्वर्गीय कोल्हे साहेब यांच्या प्रेरणा दिनाचे औचित्य उल्लेखनीय ठरले आहे. आपला प्रश्न सुटून लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी कोल्हे यांनी घेतलेल्या भूमिकेचे आदिवासी बांधवांनी स्वागत केले आहे. S 24 मराठीसाठी प्रतिनिधी अनिल दीक्षित, कोपरगाव.